नमस्कार विद्यार्थी मित्रांनो स्वागत आहे तुम्हा सर्वांचं करंट अफेअर्स बाय एस सी पब्लिकेशन या चॅनलवर तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये आपण आत्ता सध्या कोणत्या पदावर कोण आहे कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे आपण त्यावरती प्रश्न पाहणार आहोत हा अतिशय महत्त्वाचा टॉपिक आहे प्रत्येक परीक्षेसाठी त्यासाठीच व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि जे काही महत्त्वाचे प्रश्न तयार होतात ते सर्व काही आपण आजच्या एकाच व्हिडिओमध्ये घेतलेले आहेत तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा चला तर मग आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूयात तर पहा मित्रांनो पहिला प्रश्न आहे मार्च दोन हजार पंचवीसमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे नवीन खाजगी सचिव म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली तर कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे नवीन खाजगी सचिव म्हणून तर निधी तिवारी यांची नियुक्ती झाली आहे लक्षात ठेवा चला पुढचा प्रश्न पहा मे दोन हजार पंचवीसमध्ये भारताचे बावनवे सरन्यायाधीश कोण होणार आहे तर आपल्या भारताचे बावनवे सरन्यायाधीश हे न्यायमूर्ती बी आर गवई हे होणार आहेत आणि आता सध्या कोण आहेत आपल्या भारताचे सरन्यायाधीश एकावन्नवे तर ते कमेंटमध्ये सांगा मित्रांनो याचे आन्सर दोन हजार पंचवीसमध्ये इंडियन स्पेस रिसर्च ऑर्गनायझेशन म्हणजेच इस्रोचे नवीन अध्यक्ष कोण बनले आहेत तर कोण आहेत इस्रोचे नवीन अध्यक्ष तर व्ही नारायणन हे आहेत लक्षात ठेवा चला पुढचा प्रश्न सिक्युरिटीज अँड एक्सचेंज बोर्ड ऑफ इंडिया म्हणजेच सेबीचे अकरावे अध्यक्ष कोण बनले आहेत तर सेबीचे अकरावे अध्यक्ष आहेत तुहीन कांता पांडे लक्षात ठेवा खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत मित्रांनो हे यावरती परीक्षेमध्ये शंभर टक्के प्रश्न विचारले जातात तर त्यासाठीच व्यवस्थितपणे नोट डाऊन करून घ्या रिझर्व बँक ऑफ इंडिया म्हणजेच बी आयचे सव्वीसवे गव्हर्नर कोण बनले आहेत तर कोण आहेत बी आयचे सव्वीसवे गव्हर्नर तर संजय मल्होत्रा हे आहेत लक्षात ठेवा नेक्स्ट क्वेश्चन रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया म्हणजेच आयचे कार्यकारी संचालक कोण आहेत तर इंद्रनील भट्टाचार्य हे आहेत आर बी आयचे कार्यकारी संचालक चला पुढचा प्रश्न पहा भारताचे सव्वीसवे मुख्य निवडणूक आयुक्त कोण बनले आहेत तर पहा मित्रांनो नवीन नियुक्ती करण्यात आलेली आहे आपल्या भारताचे सव्वीसवे मुख्य निवडणूक आयुक्त म्हणून ज्ञानेश कुमार यांची नियुक्ती झाली आहे महाराष्ट्राचे नवीन मुख्यमंत्री कोण बनले आहेत तर कोण आहेत आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री तर देवेंद्र फडणवीस हे आहेत नेक्स्ट क्वेश्चन महाराष्ट्र राज्य निवडणूक आयुक्त म्हणून कोणी शपथ घेतली आहे तर दिनेश वाघमारे हे आहेत महाराष्ट्र राज्य निवडणूक आयुक्त लक्षात ठेवा बऱ्याचदा हा प्रश्न परीक्षेत विचारण्यात आलेला आहे नेक्स्ट क्वेश्चन महाराष्ट्र विधानसभेच्या अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती झाली तर कोण आहेत महाराष्ट्र विधानसभेचे अध्यक्ष तर राहुल नार्वेकर हे आहेत है। विद्यार्थी मित्रांनो जन्मागुणाला जानेवारी ते जून दोन हजार पंचवीसशी म्हणजेच मागील सहा महिन्याची चालू घडामोडीची पी डी एफ हवी असेल तर आपल्याकडे अवेलेबल आहे प्रत्येक परीक्षेसाठी ही पी डी एफ महत्वाची आहे मित्रांनो प्रत्येक परीक्षेमध्ये करंट अफेअर्सवरती क्वेशन्स विचारले जातात त्यासाठीच ही अतिशय महत्वाची पी डी एफ आहे आज जे आपण प्रश्न पाहतोय महत्त्वाच्या नियुक्त्या तेसुद्धा प्रश्न तुम्हाला त्या पी डी एफमध्ये पाहायला मिळतील आणि त्याचबरोबर जे काही महत्त्वाचे टॉपिक झालेले आहेत दोन हजार पंचवीसमध्ये ते सर्व टॉपिक आणि त्याचबरोबर मंथली क्वेश्चन्स तुम्हाला या पी डी एफमध्ये पाहायला मिळणार आहेत सर्व क्वेश्चन्स हे वन लायनर क्वेश्चन आन्सरमध्ये आहेत जेणेकरून तुम्हाला अभ्यास करण्यासाठी एकदम सोपं जाणार आहे तर ज्यांना कोणाला आपली पी डी एफ हवी असेल त्यांनी सेवन झिरो टू झिरो सिक्स फोर एट टू थ्री सिक्स या नंबरला व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे तुम्हाला तिथे पी डी एफ कशी घ्यावी त्यासंबंधी संपूर्ण माहिती दिली जाईल आणि मित्रांनो पी डी एफ ही पेड पी डी एफ आहे तुम्हाला त्यासाठी पेमेंट करावं लागणार आहे त्या ज्यांना कुणाला पीडीएफ हवी असेल त्यांनी घेऊन टाका त्याचबरोबर ज्यांना कुणाला दोन हजार चोवीसशी जानेवारी ते डिसेंबरपर्यंतची पी डी एफ हवी असेल तर ते सुद्धा अवेलेबल आहे तर तीसुद्धा पी डी एफ घेण्यासाठी तुम्हाला आत्ता जो मी नंबर सांगितला आहे सेवन झिरो टू झिरो सिक्स फोर एट टू थ्री सिक्स तर या नंबरला तुम्हाला व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे तुम्हाला तिथे संपूर्ण पी डी एफबद्दलची संपूर्ण माहिती दिली जाईल तर ज्यांना कुणाला पी डी एफ हवी असतील ते घेऊन टाका चला पुढचा प्रश्न पाहूयात महाराष्ट्र राज्याचे सध्याचे राज्यपाल कोण आहेत तर सी पी राधाकृष्णन हे आहेत महाराष्ट्र राज्याचे सध्याचे राज्यपाल विद्यार्थी मित्रांनो तुमची परीक्षा टी सी एस घेत असेल किंवा आय बी पी एस घेत असेल तर प्रत्येक परीक्षेमध्ये मित्रांनो करंट अफेअर्सवरती प्रश्न विचारले जातात तर त्यासाठी ज्यांना कुणाला आपली करंट अफेअर्सची पीडीएफ हवी असेल त्यांनी घेऊन टाका सर्व प्रश्न आपण वन लायनर क्वेश्चन आन्सरमध्ये घेतलेले आहेत जेणेकरून तुम्हाला अभ्यास करण्यासाठी एकदम सोपं जाणार आहे चला पुढचा प्रश्न पहा दिल्लीचे नवीन उपमुख्यमंत्री म्हणून कोणी शपथ घेतली आहे तर प्रवेश वर्मा हे, हे, हे आहे दिल्लीचे नवीन उपमुख्यमंत्री लक्षात ठेवा चला आपला पुढचा महत्वाचा प्रश्न सध्याचे लोकसभा अध्यक्ष कोण आहेत तर ओम बिर्ला हे आहेत सध्याचे लोकसभा अध्यक्ष महाराष्ट्राचे सध्याचे गृहमंत्री कोण आहेत तर देवेंद्र फडणवीस हे आहेत आपल्या महाराष्ट्राचे सध्याचे गृहमंत्री महाराष्ट्राचे सध्याचे वित्तमंत्री कोण आहेत तर अजित पवार हे आहेत चला नेक्स्ट क्वेश्चन मुंबईचे पहिले विशेष पोलीस आयुक्त म्हणून कोणाची नियुक्ती झाली तर देवेंद्र भारती यांची नियुक्ती झालेली आहे मुंबईचे पहिले विशेष पोलीस आयुक्त म्हणून भारताचे सध्याचे अर्थमंत्री कोण आहेत तर निर्मला सीतारामन या आहेत आपल्या भारताच्या सध्याचे अर्थमंत्री महाराष्ट्राचे शिक्षण मंत्री म्हणून कोणी शपथ घेतली आहे तर दादा भुसे हे आहेत आपल्या महाराष्ट्राचे शिक्षण मंत्री राष्ट्रीय मानवाधिकार आयोगचे अध्यक्ष कोण आहेत तर व्ही रामसुब्रमण्यम आहे हे आहेत राष्ट्रीय मानवाधिकार आयोगचे अध्यक्ष दिल्लीचे नवीन मुख्यमंत्री कोण बनले आहेत तर कोण आहेत दिल्लीचे नवीन मुख्यमंत्री तर रेखा गुप्ता हे आहेत दिल्लीचे नवीन मुख्यमंत्री त्या मित्रांनो चौथ्या महिला मुख्यमंत्री बनलेल्या आहेत लक्षात ठेवा दिल्लीच्या या आधी कोण होते दिल्लीचे मुख्यमंत्री तर आतिशी मारलेना या होत्या चला पुढचा प्रश्न भारताचे निवडणूक आयुक्त म्हणून कोणी पदभार स्वीकारला आहे तर आपल्या भारताचे निवडणूक आयुक्त म्हणून विवेक जोशी यांनी पदभार स्वीकारला चला पुढचा प्रश्न पहा एसबीआय कार्डचे एमडी आणि सीओ म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली तर सलीला पांडे यांची नियुक्ती झालेली आहे एस बी आय कार्डचे एमडी आणि सीओ म्हणून लक्षात ठेवा चला पुढचा आपला महत्त्वाचा प्रश्न फेब्रुवारी दोन हजार पंचवीसमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे दुसरे प्रधान सचिव म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली तर कोण आहेत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे दुसरे प्रधान सचिव तर शक्तिकांत दास हे आहेत लक्षात ठेवा आणि मित्रांनो पहिले प्रधान सचिव कोण आहेत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे तर पी के मिश्रा हे आहेत चला पुढचा प्रश्न पहा फूड कॉर्पोरेशन ऑफ इंडिया म्हणजेच एफ सी आयचे चे नवीन अध्यक्ष कोण बनले आहेत तर आशुतोष अग्निहोत्री हे आहेत फूड कॉर्पोरेशन ऑफ इंडियाचे नवीन अध्यक्ष नेक्स्ट क्वेश्चन भारतीय क्रिकेट नियामक मंडळ म्हणजेच बी सी सी आयचे चे सचिव म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली तर देवजीत सैकिया यांची नियुक्ती झालेली आहे भारतीय क्रिकेट नियामक मंडळ म्हणजेच बी सी सी आयचे सचिव म्हणून राष्ट्रीय अनुसूचित जनजाती आयोग तर याचे अध्यक्ष कोण आहेत तर अध्यक्ष आहेत अंतर सिंग आर्य लक्षात ठेवा चला पुढचा प्रश्न पहा राष्ट्रीय अनुसूचित जाती आयोग अध्यक्ष कोण आहेत तर किशोर मकवाना हे आहेत राष्ट्रीय अनुसूचित जाती आयोग पुढचा आपला प्रश्न राष्ट्रीय महिला आयोग अध्यक्ष कोण आहेत तर विजया किशोर राहटकर या आहेत संघ लोकसेवा आयोग म्हणजेच युपीएससी चे नवीन अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली तर डॉक्टर अजय कुमार यांची नियुक्ती झालेली आहे युपीएससी चे नवीन अध्यक्ष म्हणून लक्षात ठेवा चला पुढचा आपला प्रश्न पहा भारतीय क्रिकेट नियामक मंडळ म्हणजेच बी सी सी आयचे अध्यक्ष कोण आहेत तर रॉजर बिन्नी यांची नियुक्ती झालेली आहे भारतीय क्रिकेट नियामक मंडळाचे अध्यक्ष म्हणून चला पुढचा प्रश्न पहा भारत सरकारने गव्हर्मेंट ई मार्केट प्लेस म्हणजेच जेमचे सी ओ म्हणून कोणाची नियुक्ती केली आहे तर अजय भादू यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे गव्हर्मेंट ई मार्केट प्लेसचे सी ओ म्हणून मित्रांनो तुम्हाला आपल्या व्हिडिओवरून लक्षात येतच असेल की आपले प्रश्न हे किती महत्वाचे आहेत सर्व परीक्षेच्या दृष्टीने महत्वाचे आहेत मित्रांनो तर तुम्हाला आपला हा व्हिडिओ कसा वाटतोय व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करून टाका व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांना सुद्धा शेअर करा आणि तुम्ही चॅनेलवर नवीन आहात चॅनेल अजून आपल्याला सबस्क्राईब करून घेतला नसाल तर सबस्क्राईब करून घ्या चला पुढचा प्रश्न पाहूयात मार्च दोन हजार पंचवीसमध्ये पहिली महिला कायदा सचिव म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली तर पहा मित्रांनो लेटेस्टचा प्रश्न आहे महत्त्वाचा प्रश्न आहे मार्च दोन हजार पंचवीसमध्ये पहिली महिला कायदा सचिव म्हणून अंजू राठी राणा यांची नियुक्ती झाली चला पुढचा प्रश्न पहा मार्च दोन हजार पंचवीसमध्ये सर्वोच्च न्यायालयाचे नवीन न्यायाधीश म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली तर मित्रांनो न्यायमूर्ती जॉय माल्या बागची यांची नियुक्ती झालेली आहे मार्च दोन हजार पंचवीसमध्ये सर्वोच्च न्यायालयाचे नवीन न्यायाधीश म्हणून लक्षात ठेवा एप्रिल <Amanda>, दोन हजार पंचवीसमध्ये जम्मू काश्मीर आणि लडाख उच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायाधीशपदी कोणाची नियुक्ती झाली आहे तर न्यायमूर्ती अरुण पल्ली यांची नियुक्ती झालेली आहे जम्मू काश्मीर आणि लडाख उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश म्हणून लक्षात ठेवा चला पुढचा प्रश्न पहा एप्रिल दोन हजार पंचवीसमध्ये भारताच्या तेवीसव्या कायदा आयोगाच्या अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली तर न्यायमूर्ती दिनेश माहेश्वरी यांची नियुक्ती झालेली आहे भारताच्या तेवीसव्या कायदा आयोगाचे अध्यक्ष म्हणून रतन टाटा एन्डोमेंट फाउंडेशनच्या अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली तर एन चंद्रशेखरन यांची नियुक्ती झालेली आहे रतन टाटा एन्डोमेंट फाउंडेशनच्या अध्यक्षपदी चला पुढचा आपला प्रश्न पहा टाटा ट्रस्टचे वर्तमानमध्ये अध्यक्ष कोण आहे तर नोएल टाटा हे आहेत टाटा ट्रस्टचे अध्यक्ष केंद्रीय राखीव पोलीस दल म्हणजे सी आर पी महासंचालक म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली तर ज्ञानेंद्र प्रताप सिंग यांची नियुक्ती झालेली आहे सी आर पी नवीन महासंचालक म्हणून दिल्ली हायकोर्टचे नवीन मुख्य न्यायाधीश म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली तर दिल्ली हायकोर्टचे नवीन मुख्य न्यायाधीश म्हणून न्यायमूर्ती देवेंद्र कुमार उपाध्याय यांची नियुक्ती झालेली आहे लक्षात ठेवा बऱ्याचदा हा प्रश्न परीक्षेत आलेला आहे चला पुढचा प्रश्न वाणिज्य आणि उद्योग मंत्री पियुष गोयल यांनी जानेवारी दोन हजार पंचवीसमध्ये राष्ट्रीय हळद बोर्ड सुरू केले आहे तर या मंडळाचे पहिले अध्यक्ष कोण झाले आहेत तर पल्ले गंगा रेड्डी हे झाले आहेत या मंडळाचे पहिले अध्यक्ष चला पुढचा आपला प्रश्न आहे भारताचे नवीन नियंत्रक आणि महालेखा परीक्षक कोण बनले आहेत तर के संजय मूर्ती हे आहेत आपल्या भारताचे नवीन नियंत्रक आणि महालेखा परीक्षक पंजाब नॅशनल बँकचे नवीन एम डी आणि सी ओ म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली तर अशोक चंद्रा यांची नियुक्ती झालेली आहे पंजाब नॅशनल बँकचे एम डी आणि सी ओ म्हणून लक्षात ठेवा चला नेक्स्ट क्वेश्चन स्टेट बँक ऑफ इंडिया म्हणजेच एस बी आयचे नवीन अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती झाली तर कोण आहेत एस बी आयचे नवीन अध्यक्ष तर चल्ला श्रीनिवासुलू शेट्टी हे आहे चला पुढचा प्रश्न पहा दिल्ली जिल्हा क्रिकेट असोसिएशनचे नवीन अध्यक्ष कोण बनले आहेत तर रोहन जेटली हे आहेत दिल्ली जिल्हा क्रिकेट असोसिएशनचे नवीन अध्यक्ष भारताचे एकावन्नवे सरन्यायाधीश म्हणून कोणी शपथ घेतली तर न्यायमूर्ती संजीव खन्ना हे आहेत आपल्या भारताचे एकावन्नवे सरन्यायाधीश नेक्स्ट क्वेश्चन सरदार वल्लभभाई पटेल राष्ट्रीय पोलीस अकादमी तर याचे प्रमुख कोण बनले आहेत तर अमित गर्ग हे आहेत याचे प्रमुख चला पुढचा प्रश्न पहा सेंट्रल बोर्ड ऑफ डायरेक्ट टॅक्सेस तर याचे अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली तर रवी अगरवाल यांची नियुक्ती झालेली आहे एप्रिल दोन हजार पंचवीसमध्ये केंद्रीय अर्थमंत्रालयात महसूल सचिव म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली तर अरविंद श्रीवास्तव यांची नियुक्ती झालेली आहे एप्रिल दोन हजार पंचवीसमध्ये केंद्रीय अर्थमंत्रालयात महसूल सचिव म्हणून लक्षात ठेवा चला पुढचा प्रश्न पहा महाराष्ट्राच्या पहिल्या महिला मुख्य सचिव कोण आहेत तर सुजाता सैनिक या आहेत आपल्या महाराष्ट्राच्या पहिल्या महिला मुख्य सचिव चला पुढचा प्रश्न पहा बार कौन्सिल ऑफ इंडियाच्या अध्यक्षपदी पुन्हा एकदा कोणाची निवड झाली आहे तर मनन कुमार मिश्रा यांची नियुक्ती झाली भारताचे नवीन सेना प्रमुख म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली तर उपेंद्र द्विवेदी यांची नियुक्ती झालेली आहे आपल्या भारताचे नवीन सेनाप्रमुख म्हणून तर पहा मित्रांनो इथे अजून काही महत्त्वाचे प्रश्न आहेत जे परीक्षेमध्ये विचारले जाऊ शकतात तर पहा तर आपल्या भारताचे चीफ ऑफ डिफेन्स स्टाफ कोण आहेत तर अनिल चौहान हे आहेत आपल्या भारताचे प्रमुख आहेत अमरप्रीत सिंग भारताचे नौदल प्रमुख आहेत दिनेश कुमार त्रिपाठी भारतीय तटरक्षक दल तर याचे सव्वीसवे महासंचालक कोण आहेत तर परमेश शिवमणी हे आहेत लक्षात ठेवा भारतीय लष्कराचे उपप्रमुख कोण आहेत तर एन एस राजा सुब्रमणी हे आहेत आणि हवाई दलाचे नवीन उपप्रमुख म्हणून नर्मदेश्वर तिवारी यांची नियुक्ती झाली आहे तर ही जी काही आपण एक्स्ट्रा माहिती घेतलेली आहे तर ती व्यवस्थितपणे नोट डाऊन करून घ्या यावरती सुद्धा परीक्षेमध्ये प्रश्न येतो सशस्त्र सीमा बल म्हणजेच एस एस बीचे नवीन महासंचालक कोण बनले आहेत तर अमृत मोहन प्रसाद हे आहेत लक्षात ठेवा पुढचा आपला प्रश्न पहा भारताचे सध्याचे ॲटर्नी जनरल कोण आहेत तर आर व्यंकटरमणी हे आहेत आपल्या भारताचे सध्याचे ॲटर्नी जनरल चला पुढचा प्रश्न पहा केंद्र सरकारने सोळाव्या वित्त आयोगाच्या अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती केली तर मित्रांनो हा प्रश्न वारंवार परिषदेत विचारण्यात येतो तर कोण आहेत सोळाव्या वित्त आयोगाचे अध्यक्ष तर डॉक्टर अरविंद पनगरिया हे आहेत सोळाव्या वित्त आयोगाचे अध्यक्ष भारताच्या नवीन संरक्षण सचिव पदाचा कारभार कोणी स्वीकारला आहे तर राजेश कुमार सिंग यांनी स्वीकारला आपल्या भारताच्या संरक्षण सचिव पदाचा कारभार भारताचे सॉलिसिटर जनरल कोण बनले आहे तर तुषार मेहता हे आहेत आपल्या भारताचे सॉलिसिटर जनरल जरा पुढचा प्रश्न पहा नीती आयोगाचे अध्यक्ष कोण आहेत तर नरेंद्र मोदी आहे, हे आहेत नीती आयोगाचे अध्यक्ष तर मित्रांनो हे झाले आजचे महत्वाचे प्रश्न प्रत्येक परीक्षेच्या दृष्टीने आजचा आपला हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे मित्रांनो तुमची कोणतीही परीक्षा असो तुम्हाला आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला पटकन लाईक करून टाका सुद्धा व्हिडिओ शेअर करा आणि त्याचबरोबर तुम्ही चॅनलवर नवीन आहात चॅनलला अजून आपल्या सबस्क्राईब करून घेतला नसाल तर सबस्क्राईब करून घ्या जेणेकरून मी जेव्हा पण व्हिडिओ टाकेल तेव्हा तुम्हाला लगेच नोटिफिकेशन मिळतील आणि हो मित्रांनो ज्यांना कोणाला आपली करंट अफेअर्सशी दोन हजार चोवीस किंवा दोन हजार पंचवीसशी करंट अफेअर्सची पी डी एफ हवी असेल तर आपल्याकडे अवेलेबल आहे दिलेल्या नंबरला म्हणजे सेवन झिरो टू झिरो सिक्स फोर एट टू थ्री सिक्स या नंबरला तुम्हाला व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे तुम्हाला तिथे पी डी एफ कशी घ्यावी संबंधी संपूर्ण माहिती दिली जाईल आणि हो मित्रांनो पी डी एफ हे पेड पी डी एफ असणार आहे त्यासाठी तुम्हाला पेमेंट करावं लागणार आहे तर ज्यांना कोणाला पी डी एफ हवी असतील त्यांनी घेऊन टाका चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये थँक्यू